हे बघा, गेलते मी जत्रत. जत्रतनं मी घेतलं एक असं कानातलं. ते घेतलं बघा असं पन्नास रुपयाला, फक्त पन्नास रुपयाला. आणि त्याच्यानंतर गेले मी पुढंच अशी चालत चालत. त्याच्यानंतर हा घेतला बघा जम्पर, तो घेतला दीडशे रुपयाला, दीडशे. त्याच्यानंतर पुढं चालत गेले. त्याच्यानंतर जत्रत खूप छान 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 काय काय साहित्य बरंच होतं, त्यामध्ये गेले आणि मस्तपैकी घेतली बघा अशी. तुम्हाला मी दाखवते. हे बघा, अशी घेतली मी लाली, अशी घेतली, अशी खोलली आणि अशी गरा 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 होटाला लावली. त्याच्यानंतर पुढंच त्याच्यानंतर पुढंच गेले. तिथं मला बाजारात भेटली ही अशी. मी काळी आहे ना, काळी, मग काळीला गोरं करायला पाहिजे ना, मग घेतली अशी बघा गोरी ब्युटी क्रीम. ही क्रीम लावली ना, अशी घ्यायची, अशी चेहऱ्याला गरा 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 अशी लावायची. मग बघा बरं कसं गोरं होतं. नंतर पुढंच गेले, त्याच्यानंतर पुढंच गेले. हे बघा, अशी घेतली मी परस. हे बघा, फक्त पन्नास रुपयात घेतली, फक्त पन्नास रुपये. कशी कशी भारी आहे बघा बरं. अशी अडकवून मी कुठे पण बाजारात जाऊ शकते. त्याच्यानंतर त्याच्यानंतर पुढं जाऊन असा घेतला बघा मी एक चाक आणि असा मोठा असा असा फुगा पाडला आणि त्याच्यामध्ये असा लावला. आणि त्याच्यानंतर पुढं जाऊन अशी घेतली बघा मी साडी, अशी. ती पण घेतली फक्त तीनशे रुपयाला. किती? तीनशे रुपयाला. आणि बघा बरं कशी मस्तपैकी झाला माझा मेकअप, मेकअप रेडी. अजून एक वस्तू घेतली मी तुम्हाला, अजून एक ते नाही का हो, कोणतं बरं कोणतं बरं ते म्हशीचं ॲप, म्हशीचं ॲप, म्हशीचं ॲप त्याला काय म्हणतात बरं? हां, म्हशीचं म्हणजे हां मशू ॲप, मश मशू नाही, मीशो ॲप, म मीशो ॲपवरून हे बघा घेतलं, मागवलं. मोठंच्या मोठं कोळी लोक घालतात बघा तसं एक ग गंटन घेतला बघा, मोठाच्या मोठा घेतला बघा. हे असा घातला की नाही खूप असा सुंदर दिसतो. असा मी मस्तपैकी मेकअपसाठी झाले बघा रेडी. आणि आता जाऊन येते मी बाहेर जत्रत फिरून, आणखी एकदा बघते, पाळण्यात जाते ना बसायला तर.